धुळे जिल्ह्यातील शिंदखेडा तालुक्यातील शेवाळे गावच्या शिवारात असलेल्या शेतातील एका झोपडीत पवन सुदाम कोळी हा त्याच्या साथीदारासह योगेश सोनवणे याच्या मदतीने अवैधरित्या दारू बनवण्याचा कारखाना चालवत होता. धुळे स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागाच्या पथकाने शेतीतील झोपडीत योगेंद्र किशोर सोनवणे यांच्यासह पवन सुदाम कोळी या दोघांना रंगेहात पकडून लाखो रुपयांचा मुद्देमाल जप्त केलाय.
आपल्या स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक श्रीकांत पाटील साहेबांना माहिती मिळालेली होती की शेवाळी, तालुका शिंदखेडा या गावच्या हद्दीमध्ये बनावट दारू बनवली जाते. त्या अनुषंगाने त्यांनी माहिती काढून वर्कआउट करून पोलीस डिपार्टमेंटने छापा घातला. त्या ठिकाणी हे बनावट दारू तयार करण्याचं सगळं साहित्य जे आपण बघताय आलेलं आहे, ते दारू विक्री करण्याचं. त्याच्यामध्ये दोन आरोपी पवन सुदाम कोळी आणि दुसरा स्थानिक आरोपी आहे योगेंद्र किशोर सोनवणे.
या कारवाईत तब्बल एक लाख छत्तीस हजार सहाशे साठ रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. यात बनावट देशी मद्याच्या बाटल्यांसह पिवळ्या रंगाचे अल्कोहोल, मीटर तसंच दारू बनवण्यासाठी लागणारे विविध साहित्य, बूच पॅकिंग मशीन, स्पिरिट, निळ्या रंगाचे ड्रम, दोन मोबाईल आणि एक दुचाकी असा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. जागर जनस्थानसाठी नागिन मोरे, धुळे.